बातमी महाविकास आघाडी संदर्भात. हरलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना झटका बसलाय. बावीस उमेदवारांची अनामत रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. सर्वाधिक उमेदवार हे काँग्रेसचे आहेत. महाविकास आघाडीच्या बावीस उमेदवारांची अनामत रक्कम ही विधानसभा निवडणुकीमध्ये जप्त झाली आहे. यामध्ये congress पक्षाचे सर्वाधिक उमेदवार आहेत. आयोगाने पक्षाच्या नऊ उमेदवारांची अनामत रक्कम जप्त केली आहे. निवडणूक लढवणाऱ्या सुमारे पंच्याऐंशी टक्के उमेदवारांची अनामत रक्कम ही आयोगाकडून जप्त करण्यात आलेली आहे. तर या संदर्भातली अधिकची माहिती पाहूयात. तर अनामत रक्कम जप्त होणाऱ्या उमेदवारांची संख्या आपण पाहतोय. भाजपाच्या एकाही उमेदवाराची अनामत रक्कम जप्त झालेली नाहीये. काँग्रेसचे नऊ उमेदवार आणि ठाकरे गटाचे आठ उमेदवार असे आहेत ज्यांची अनामत रक्कम जप्त झाली आहे. rashtrawadi ajit pawar गटाचे पाच उमेदवार, shiv sena चा एक, अपक्ष उमेदवार तीन हजार पाचशे पंधरा आहेत ज्यांची अनामत रक्कम ही जप्त झाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय विधानसभा निवडणुकीमध्ये जे उमेदवार हरले आहेत त्यांची अनामत रक्कम आता जप्त झालेली आहे आणि जास्तीत जास्त उमेदवार हे काँग्रेसचे असल्याचं समजतंय. अधिकची माहिती.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर नुकतंच राज्यामध्ये पार पडलेल्या निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे आहेत चार हजार एकशे छत्तीस उमेदवारांनी जे आहेत त्यामध्ये जर पाहिलं गेलं तीन हजार पाचशे पंधरा उमेदवार जे आहेत त्यांची डिपॉझिट जे आहे ते जप्त झाल्याचं जे आहे ते समोर आलेलं आहे. उमे विजयी उमेदवार जे आहेत त्यांच्या सोळा टक्के उमेदवार ज्या मतदानादान जे आहे ते अपक्ष असेल किंवा इतर पक्षाचे उमेदवार असेल त्यांना घ्यावं लागतं. मात्र यामध्ये जर पाहिलं गेलं तीन हजार पाचशेहून अधिक उमेदवार जे आहेत त्यांना विजयी उमेदवाराच्या सोळा टक्के मतदान जे आहे ते घेण्यात आलं नाही, त्यामुळे त्यांची निवडणूक आयोगाकडून तब्बल अनुदान रक्कम जी आहे ती जप्त करण्यात आलेली आहे.
जी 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 विजय, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे.